तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती तयारी करणाऱ्या मित्रांसाठी महत्वाची आनंदाची बातमी. वनरक्षक भरती 2025 सर्व विद्यार्थी मित्रांना 1684 जागाची भरती प्रक्रिया असणार आहे. TCS सर्व तुमचे प्रश्न घेणार आहे. TCS पुन्हा तुमची एक्झाम घेण्याचा सिलेबस काय आहे, वय कितीपर्यंत आहे, संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. ठीक आहे, आणि आपली टेस्ट सिरीज सुद्धा सुरू केलेली आहे. आतापर्यंत TCS ने विचारलेल्या सगळ्या क्वेश्चन स्वरूप जे एक प्रश्नसंच तुम्हाला PDF स्वरूपात मिळतील. फीस फक्त 49 रुपये ठेवलेली आहे. ज्यांना कोणाला परचेस करायचे असेल त्यांनी वनरक्षक भरती 2025 ची ही टेस्ट सिरीज नक्की परचेस करा. ठीक आहे, इथे जर पाहिलं असेल तुम्हाला वनरक्षक भरती 2025 ची जाहिरात कधी येणार आहे त्या संदर्भात सुद्धा आपण बोलूया. चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, बघा वनरक्षक भरती 2025 एकूण जागा तुमच्या आहेत 1684 जागा रिक्त जागा आहेत. त्या नवी जी भरती असणार त्याची तयारी सुरू करण्यासाठी जे कुठलं इच्छुक असतील त्यांनी नक्की नक्की लक्ष द्या, कारण येत्या एक महिन्याभरामध्ये याची जाहिरात येणं अपेक्षित आहे. वनरक्षक भरती 2025 वनरक्षक भरतीच्या बाबतीत माहितीच्या अधिकारात प्राप्त झालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील वन विभागात वनरक्षक या पदासाठी 1684 पद आहे जे मार्च 2024 पर्यंत रिक्त झालेले आहेत. यामुळे वन विभागातील कर्मचाऱ्यांची कमतरता अधोरेखित झाली असून तातडीने ही पदभरती करण्यासंदर्भात पावले उचलले जात आहेत. प्रथम दर्शनी जर पाहिलं असेल तर बघा, वन विभागाने रिक्त जागांची भरती करण्यासंदर्भात पुढील हालचाली वेगाने सुरू केल्या आहेत आणि वनरक्षक भरती 2025 साठी प्राथमिक स्तरावर त्याची तयारी सुद्धा सुरू आहे. ज्यांना वनरक्षक व्हायचं असेल तर नक्की आपली टेस्ट सिरीज सर्वांनी परचेस करून घ्या. वनरक्षक भरती 1684 जागावर भरती होणार आहे. या ठिकाणी पाहिलं असेल गट क च्या संपूर्ण तुमच्या वनरक्षकच्या जागा आहेत. टोटल जागा तुमच्या एकूण 1684 रिक्त पद आहे. त्यासोबत तुम्ही जर पाहिलं असेल मागच्या वेळी जी तुमची एक्झाम TCS ने घेतली आहे तेच क्वेश्चन तुम्हाला कशा प्रकारे विचारले ते संपूर्ण मिळतील. तलाठी भरती सुद्धा TCS ने घेतले ते सुद्धा क्वेश्चन सेमच अनेक वेळा रिपीट झालेले आहे. रिक्त पदांची आकडेवारी, रिक्त पदांची माहिती सार्वजनिक झाल्यानंतर वन विभागाला कामकाजात मोठ्या अडचणी येत असल्याचे मान्य करण्यात आले आहे. सध्याच्या परिस्थितीत नवीन पदभरती कार्यक्रम राबवून ही कमतरता भरून काढण्यात विभागाचा त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. आणि संभाव्य वेळापत्रक जे असणार आहे या वेळापत्रकामध्ये सुद्धा जी वनरक्षक भरती साधारणतः पुढच्या महिन्यात तुमची वनरक्षक भरती येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आता जानेवारी चालू आहे, संपत जानेवारी, ठीक आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची जी काही जाहिरात येणार आहे त्याचं वेळापत्रक सुद्धा प्रसिद्ध होईल. अद्याप त्याची काही माहिती अधिकृत नाही मिळाली, परंतु जो काय मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्र्यांनी 1.5 लाख भरती प्रक्रियेचा जो काय अवलंब केला आहे, त्यांचा जो संकल्प आहे त्या संदर्भात तुमची फेब्रुवारी पर्यंत जाहिरात येणं अपेक्षित आहे. आणि माहितीच्या अधिकारांतर्गत ही संपूर्ण आपल्याला माहिती त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्यासोबत वनरक्षक भरती 2025 मध्ये उमेदवारांसाठी मोठ्या प्रमाणात संधी आहे. ज्यांचं मागच्या वेळेस वनरक्षक भरती काही कारणामुळे सिलेक्शन झालं नाहीये किंवा पोलीस भरतीमध्ये सुद्धा झालं नाही, तर तुम्हाला वनरक्षक भरतीसाठी महत्वाची संधी आहे. सिलेबस काय? मराठी तुमचे 30 प्रश्न, इंग्रजी 30 प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणी 30 प्रश्न, सामान्य. मुलांनी आउट ऑफ मार्क कुठं मारले? इथं आउट ऑफ घेतलेत, इथं आउट ऑफ घेतले, इथं आउट ऑफ मार्क घेतले. राहिला प्रश्न मुलांचा इंग्रजीचा, इथं सुद्धा मुलांनी चांगल्या प्रकारे मार्क घेतले. त्यामुळे तुमचा सिलेबस संपूर्ण इथं दिलेला आहे. हाच तुमचा सिलेबस आहे. आणि तुम्हाला मागच्या वेळेस जे काही TCS ने प्रश्न विचारलेले होते तेच प्रश्न तलाठी असतील, तुमच्या वनरक्षक भरती असतील, या भरतीच्या संदर्भातले प्रश्न आपण PDF स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि त्याची फीस फक्त नाममात्र ठेवलेली आहे. किती फीस आहे त्याची? तर फक्त आणि फक्त 49 रुपये एवढीच फीस ठेवली. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे. बघा हा लोगो या प्रकारचा लोगो आहे. त्यासोबत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये श्री अकॅडमीची लिंक दिली आहे, तिथे जाऊन रजिस्ट्रेशन करून घ्या आणि मग टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डरला जा आणि ही टेस्ट सिरीज परचेस करून घ्या. इतरही सर्व TCS ने विचारलेले क्वेश्चन पेपर दिलेले आहेत इंग्रजीसह. थांबतोय, आवडल्यास नक्की सर्वांना शेअर करा.